खानापूर विधानसभा मतदारसंघात सुहास बाबर यांनी मारली बाजी, पाटील देशमुख यांचा झाला पराभव. मतदारसंघातील विकास कामामुळे यश, खानापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा गावोगावी मोठा जल्लोष. खानापूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसची निवडणूक ही अतिशय ऐतिहासिक ठरलेली आहे. सुहास बाबर यांनी मतदारसंघात मोठीच या ठिकाणी आघाडी निर्माण करून अठ्ठ्याहत्तर हजार एकशे सत्त्याहत्तर एवढे मताधिक्य घेऊन ते विजयी झाले. बाबर यांनी विक्रमी मताधिक्य घेऊन पाटील देशमुखांचे पानिपत केले. बाबर यांनी घेतलेले मताधिक्य पाटील व देशमुख यांना आत्मचिंतन करायला लावणारा हा निकाल आहे. महायुतीतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाने सुहास बाबर यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी फायनल करून त्यांना उमेदवारी दिली होती. आमदार अनिल बाबर यांच्या निधनानंतर मतदारसंघात सुहास बाबर यांना मोठी सहानुभूती होती. अनिल बाबर यांनी केलेली टेंभूची कामे, सुहास बाबर यांनी अनिल बाबर यांच्या माघारी विटा शहरात पाणीपुरवठा योजनेसाठी सत्याऐंशी कोटीचा आणलेला निधी, त्याचबरोबर मतदारसंघातील सर्वांगीण विकासासाठी तेराशे पन्नास कोटी रुपयाच्या आणलेल्या निधीतून मतदारसंघातील विकासाला दिलेली चालना ही त्यांची जमेची बाजू ठरली. या निवडणुकीत त्यांच्या पाठीशी असणाऱ्या सर्वपक्षीय पाठिंब्याने हा विजय त्यांचा जोरदार विजय झाला. सुहास बाबर यांच्या मागे आटपाडीचे तानाजी पाटील व विट्यात अशोक गायकवाड यांच्यासह अनोळखी कार्यकर्त्यांची मोठी ताकद उभी राहिली होती. मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सभा घेऊन बाबर यांना मोठी ताकद दिली होती. वैभव पाटील यांनी कोणत्याही स्थितीत निवडणूक लढवायची यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर राहिले. मात्र मतदारांना ते पसंत पडले नाही हे मतपेटीतून दिसले. वैभव पाटील यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांच्या जोरदार सभा झाल्या. त्यांचा प्रभाव मतदारसंघावर पडला नाही. पाटील यांचा मतदारसंघात जनसंपर्काचा असलेला अभाव, गमावलेला विश्वास, जुने नवे कार्यकर्ते, नेत्यांचा नसलेला ताळमेळ ही गोष्ट पराभवाला कारणीभूत ठरली. तर राजेंद्र देशमुख हे माजी आमदार आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवार जाहीर केली. देशमुख कुटुंबियामध्ये एक वाक्यता नसल्याने सुरुवातीला दिसून आले. खानापूर व विसापूर भागात जनसंपर्काचा त्यांचा अभाव प्रामुख्याने दिसून आला. आटपाडी तालुक्याची अस्मिता हा मुद्दा घेऊन ते निवडणुकीला सामोरे गेले, परंतु मतदारांनी त्यांना नाकारले. त्यामुळे एकंदरीत पाटील देशमुखांना हा निकाल पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करणारा हा निकाल असून खानापूर तालुक्यात सुहास बाबर यांनी बाजी मारली असून गावोगावी त्यांचे कार्यकर्ते मोठा जल्लोष करताना दिसत असून येणाऱ्या पाच वर्षामध्ये सुहास बाबर या तालुक्याचा विकास करतील अशी अपेक्षा येथील अनेक मतदारांनी व्यक्त केली आहे.
Press The bell icon on the YouTube app and never miss another update.